नमस्कार मंडळी जर एखाद्या इमारतीचा पाया कमकुवत झाला तर तुम्ही कितीही रंग लावला तरी तो लवकरच किंवा नंतर कोसळेलच त्याप्रमाणे आपल्या शरीराचा पाया म्हणजे आपले पाय ते त्यांचं काम करत आहेत पण जर ते कमकुवत झाले तर दोन मिनिट उभं राहिल्यानंतर तुमचे पाय थकल्यासारखे वाटतील आणि तुम्हाला खुर्ची शोधावी लागेल तुम्हाला दहा पावलं चालणं सुद्धा कठीण होऊन जाईल तुमचे गुडघे कमरेमध्ये तीव्र वेदना होतील आणि तुम्ही बसण्याचा प्रयत्न कराल जेव्हा तुम्ही पायऱ्या चढता किंवा उतरता तेव्हा तुमचे पाय खूप थकतात आणि तुमचा श्वा तुम्हाला श्वास घेण्यास सुद्धा त्रास होतो जेव्हा ही स्थिती बिघडते तेव्हा रुग्ण लंगडा होऊ शकतो या एकमेव समस्या नाही आहेत एका अहवालानुसार भारतामध्ये दरवर्षी साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या तीन पैकी एक व्यक्ती अशा पद्धतीने पडते आणि तुम्हाला हे जाणून सुद्धा आश्चर्य वाटेल की या बळींमध्ये महिलांचा सर्वाधिक सहभाग आहे घर चालवण्याची जबाबदारी असलेली एखादी व्यक्ती पडल्यास कुटुंबावरती काय परिणाम होतो याची तुम्ही कल्पना करू शकता या वयामध्ये साठ ते स सत्तर वर्ष वयाची व्यक्ती पडणं ही एक महत्वाची समस्या आहे कारण हाडे कमकुवत होतात स्नायू कमकुवत होतात आणि तुम्ही महिनोनी महिने अंतरुळाला खेळून राहू शकता आणि त्यासाठी किमान तीन ते सहा महिने सुद्धा लागू शकतात कारण ही फ्रॅक्चर किंवा मग पाय पाय फ्रॅक्चर बरे होण्यासाठी बराच कालावधी लागतो म्हातारपणामध्ये बरं होणं तितकं जलद सोपं नसतं ते खूप मंद असतं आणि जेव्हा तुम्ही बरे झाल्यानंतर ते चालता तेव्हा तुम्हाला खूप त्रास होतो तुमचा आत्मविश्वास कमी झालेला असतो आणि तुम्हाला चालण्याची सुद्धा भीती वाटत असते मंडळी म्हातारपणाचं हे वय घाबरण्यासारखं नाही तर नवीन गोष्टी अनुभवण्याचं असतं आणि जर तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिलात तर तुम्हाला चांगला अनुभव घेता येईल यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही स्वावलंबी व्हाल हे इतरांसाठी एक उदाहरण असेल की इतकं वय असूनही ही व्यक्ती स्वतःच्या पायांवरती उभी आहे आणि स्वतःचं काम स्वतः करत आहे हे आजच्या काळामध्ये खूप कठीण आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सुपरफूड्सबद्दल सांगते जे खाल्ल्यास तुमची हाडं मजबूत होतील तुमच्या पायांमधील स्नायू मजबूत होतील आणि तुमचा मेंदू आणि तुमच्या पायांमधील संबंध म्हणजेच नसा ज्या आहेत त्या मजबूत होतील ज्यामुळे तुम्ही स्वतःच्या दोन्ही पायांवरती उभे राहू शकाल आणि इतरांसाठी प्रेरणा बनवू शकाल या गोष्टी फार महागड्याही नाही आहेत त्या तुमच्या घरामध्ये उपलब्ध आहेत तुम्हाला फक्त ते कधी खावं कसं खावं आणि किती प्रमाणामध्ये खावं हे माहीत असणं आवश्यक आहे म्हणून जर तुमचे पाय थकले असतील तुमचे गुडघे आणि घोटे दुखत असतील तुम्ही लंगडत लंगडत असाल चालत लागत असेल तुम्हाला तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे म्हणून जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया करून चॅनलला कारण मी तुमच्यासाठी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बनवत असते पहिला सुपरफूड म्हणजे चणे ज्याला आयुर्वेदामध्ये बलवर्धनक म्हणजेच बळकटीकरण करणारा पदार्थ म्हणतात किंवा मग चणक म्हणूनही ओळखलं जातं आयुर्वेदानुसार ते तीन दोष संतुलित करतं वात कप आणि पित्त मंडळी जस जसं आपण वयस्कर होत जातो तस तसं आपली कंबर किंवा मग पायांमधील स्नायू कमकुवत होऊ लागतात आपलं शरीर निरोगी राहतं पण आपले पाय पातळ होऊ लागतात स्नायू आकुंच पाऊ लागतात आणि स्नायू कमकुवत सुद्धा होतात तथापि जेव्हा तुम्ही चणे खाता तेव्हा ते प्रथिने सुद्धा असता प्रथिनयुक्त असतात शंभर ग्रॅम चण्यांमध्ये अंदाजे अकरा ग्रॅम प्रथिने असतात चणे खाल्ल्याने तुमचे स्नायू मजबूत होतात तुमची हाडं मजबूत होतात आणि ते वयाबरोबर खराब झालेल्या ऊतींना देखील दुरुस्त करतात वृद्धापकाळात उद्भवणारी आणखी एक समस्या म्हणजे थोडं चालल्यानेही पायांना सूज येते चण्यामध्ये विटॅमिन ए विटॅमिन सी विटॅमिन बी पोटॅशियम आणि सेलेनियम भरपूर प्रमाणामध्ये असतं यामुळे तुमच्या पायांना सूज कमी होते आणि जेव्हा तुम्ही चालता तेव्हा तुम्हाला तुमच्या पायांमध्ये हलकेपणा जाणवतो आणि तुम्हाला एक नवीन अनुभवसुद्धा येतो तुमचे पाय हलके वाटतील तेव्हा तुम्हाला अधिक चालायचं असेल शिवाय ते कॅल्शियम आणि मॅग्नेशियमने समृद्ध आहे जे तुमची हाडे आणि स्नायू मजबूत करतं ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिस आणि ऑस्टिओप्वेनी याचा धोका कमी होतो याचा अर्थ ते हाडांचा कमकुवतपणा आणि हाडांच्या झीज होण्याचा धोका कमी करतात त्यात विटॅमिन बी ट्वेल्व पॅराडॉक्सिन आणि कोलाईन देखील असतं जे तुमच्या नसा मजबूत करतं जेव्हा तुमच्या नसा मजबूत असतात तेव्हा रक्ताभिसरण सुरळीत होतं आणि तुम्ही खाल्लेल्या अन्नातील पोषक तत्वे संपूर्ण शरीरामध्ये वाहत असतात शरीराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये पोषक तत्व पोहोचवणं हे रक्ताचं काम आहे ज्यामुळे तुमचे सांदे निरोगी राहतात या व्यतिरिक्त त्यात भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं जे तुमची पचनसंस्था मजबूत करतं म्हणून आजच बाजारात जा आणि चणे खरेदी करा ते थोड्या पाण्यामध्ये भिजवा सकाळी ते चांगले धुवा मलमलच्या कपड्यात गुंडाळा हवेत ठेवा ते सुकले की चवीनुसार त्यांना लिंबू कांदा आणि मिरची घाला चांगला मिसळा आणि ते नाश्त्यामध्ये तुम्ही खायला सुरुवात करा आणि तुम्हाला काही दिवसांतच फरक जाणवेल तुमचे पाय पूर्वीसारखे कमकुवत राहणार नाहीत परंतु हळूहळू ताकद वाढवतील आणखी एक सुपरफूड म्हणजे बीट हो मंडळी बीट ये कशी है जे दा ही एक अशी भाजी आहे जी अनेकदा दुर्लक्षित केली जाते तरीही ती पोषक तत्वांचा खजिना आहे आयुर्वेदामध्ये याला रक्त वाढवणारं अन्न मानलं जातं त्यात विटॅमिन सी फायबर थायमिन मॅग्नीज आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं जे तुमच्या शरीराला आणि तुमच्या पायांना ऊर्जा प्रदान करतं जर तुमचे पाय थोडा वेळ उभे राहिल्यानंतर थकत असतील तर बीटचं नियमित सेवन करायला तुम्ही आत्ताच सुरुवात करा उन्हाळ्यामध्ये ते विशेषतः फायदेशीर आहे कारण त्याचा थंडवा असतो त्यात नायट्रेट्स असतात जे शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित होतात ज्यामुळे मेंदूपासून पायांपर्यंत रक्तप्रवाह सुधारतो यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये रक्त परिसंचलन सुधारतं मंडळी जेव्हा तुमच्या पायांमध्ये परिसंचलन हो चांगलं असतं तेव्हा तुम्हाला कधीही मुंग्या येणं पाय सुन्न होणं किंवा पायांमध्ये कमकुवतपणा जाणवणार नाही रक्त परिसंचरण खूप महत्त्वाचं आहे आणि यामुळे अनेकांना नसांच्या समस्या उद्भवतात विशेषतः महिलांमध्ये पाय आणि मांड्यांमध्ये निळ्या शिरा दिसायला सुरुवात होते जेव्हा रक्तप्रवाह हो चांगला असतो तेव्हा तुम्हाला ही समस्या होणार नाही त्यात फायबरचं प्रमाणही चांगलं असतं जे तुमची पचनशक्ती सुधारतं मजबूत करतं अशा लोकांनी ते वापरू नये ज्यांना किडनी स्टोन असेल मधुमेह असेल किंवा उच्च रक्तदाब आहे त्यांनी त्यांच्या आरोग्यसेवा प्रदात्याला किंवा डॉक्टरला विचारूनच बीटचं सेवन करू किंवा नको हे ठरवावं तुम्ही दररोज अर्धा ग्लास बीटचं नियमित सेवन करावं तुम्ही त्याचा रस काढून नाश्त्यातही पिऊ शकता किंवा तुम्ही बीट तसंही खाऊ शकता किंवा मग बीटचे तुकडे करून त्यावर थोडंसं लिंबू आणि काळी मिरी शिंपडूनसुद्धा खाऊ शकता मंडळी जेव्हा वय, वय वयस्कर लोक होऊ लागतात पासष्ट असेल सत्तर असेल किंवा आश अंशी ऐंशी असेल त्यांना वाटतं की आता विश्रांती घेण्याची वेळ आली आहे कारण आपलं कंबर दुखत आहे आपले गुडघे दुखत आहेत पण ही वेळ विश्रांती घेण्याची अजिबात नाही आहे मंडळी तुम्ही फक्त तेव्हाच विश्रांती घेऊ शकाल जेव्हा तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहाल आणि स्वतः चालाल कारण जेव्हा तुम्ही चालाल आणि बाहेर पडाल आणि लोकांना भेटाल तेव्हा असं होईल की तुम्ही थकून जाल आणि या सांध्यांना फक्त तुम्ही चालल्यावरच ताकद मिळते चालणे हा जगातील सर्वोत्तम व्यायाम आहे म्हणून तुम्ही चाललं पाहिजे तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल यामुळे हे <Santhi> सांधे निरोगी राहतील आणि तुम्ही पाच मिनटे चाल समजा तुम्ही पाच मिनटे चालत आहात जर तुम्हाला वेदना जाणवू लागल्या तर बसा नंतर पुन्हा उभे राहा नंतर थोडे पुढे चाला जेव्हा तुम्हाला वेदना जाणवू लागतील तेव्हा पुन्हा बसा दहा मिनिटांपासून सुरुवात करा तुम्ही पा पंधरा मिनिटे वीस मिनिटे चालले पाहिजे आणि ते तुमच्या जीवनाचा एक भाग बनवा हळूहळू तुम्हाला असं दिसेल की तुमचे पाय पुन्हा ताकदवान होतील आणि तुम्ही तरुण वाटाल तिसरा घटक म्हणजे आलं पावडर मंडळी त्यात दाहक विरोधी गुणधर्म आहेत जे गुडघ्याची सूज आणि गुडघेदुखी कमी करतात हे गुडघ्याचा कमी कमी करण्यास करण्यास मदत मदत करत ज्यामुळे गुडघा लवचिक होतो ते तीव्रता देखील करतात आणि रक्तवाहिन्या पसरवतात तुमच्या पायांमध्ये रक्तप्रवाह सुधारतो हे तुमचे पाय मजबूत करतं जेव्हा तुम्ही ते दररोज कोमट पाण्यासोबत सेवन करता तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुमचे पाय आता पूर्वीसारखे कमकुवत राहिलेले नाहीत त्याऐवजी तुम्हाला हळूहळू ताकद मिळेल आणि हलकेपणा जाणवेल म्हणून एक चमचा सुक्या आल्याची पावडर घ्या आणि थोड्या पाण्यामध्ये उकळा जेव्हा को ते कोमट असेल तेव्हा दिवसाच्या कोणत्याही वेळी ते घ्या आणि तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो मंडळी रुग्ण बऱ्याच वेळा क्लिनिकमध्ये येतात आणि कॅल्शियमच्या गोळ्यांबद्दल बोलतात पण मॅग्नेशियमबद्दल कोणीही कधीच बोलत नाही मॅग्नेशियम तुमच्या हाडांसाठी आणि पायांच्या स्नायूसाठी देखील खूप महत्त्वाचं आहे भोपळ्याच्या बियांमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं त्यांचं से नियमित सेवन केल्याने तुमचे पाय मजबूत होतात त्यांची ऊर्जा वाढते आणि रक्ताविसरण सुधारतं प्रोस्टेटच्या समस्या असलेल्यांसाठी देखील हे वरदान आहे त्यात ट्रिप्टो फॅन देखील असतं जे झोप सुधारतं कारण वृद्ध लोकांना अनेकदा कमी झोप येते यामुळे चिंता आणि नैराश्य येऊ शकतं एक चमचा भोपळ्याच्या बिया घ्या त्याचा आवा आणि कधीही पाण्यासोबत सेवन करा यामुळे तुमचं आरोग्य लक्षणीयरित्या सुधारेल मंडळी पाचवा घटक आहे तो म्हणजे दूध पण जेव्हा आपण साठ सत्तर किंवा ऐंशी वर्षांचे होतो तेव्हा आपली पचनशक्ती कमकुवत होते कारण या वयात आपली हालचाल कमी होते आपली पचन संस्था त्यामुळे कमकुवत होते म्हणून जर तुम्हाला दूध पिण्यामुळे अपचनाचा अनुभव येत असेल तर दही वापरून पहा तथापि बरेच लोक आंबट दही शिळ दही किंवा दुकानातून विकत घेतलेलं दही खातात यामुळे पोटाच्या समस्या उद्भवतात त्यांना आम्लता गॅस बद्धकोष्ठता आणि अनेकांना अतिसाराचा -अने त्रास देखील होतो म्हणून घरी बनवलेलं दही खा हे दही खूप फायदेशीर ठरेल त्यात कॅल्शियमचं प्रमाण चांगलं असतं जे तुमच्या पायांची हाडे आणि स्नायू मजबूत करतं यामुळे तुमचे पाय मजबूत राहतात म्हणून तुमच्या जेवणामध्ये एक वाटी दह्याचा समावेश नक्की करा तुम्ही ते रायता किंवा लसी म्हणून खाऊ शकता जर तुम्हाला दही पचत नसेल तर ताक वापरून पहा ताक थोडंसं हलकं असतं आणि तुमचं पोट मजबूत करतं आणि ते खूप फायदेशीर देखील ठरतं मंडळी या पाच गोष्टी होत्या जर तुम्ही या पाच गोष्टी नियमितपणे घेतल्या तर बरेच लोक त्या पंधरा दिवसांसाठी करतात आणि नंतर महिनोनी महिने ते विसरून जातात पण जर तुम्ही त्या नियमितपणे घेतल्या तर काही दिवसांतच तुमचे पाय पुन्हा नवीन ताकद मिळवतील म्हातारपणामध्ये धैर्य आणि दृढ निश्चय राखणं देखील खूप महत्वाचं असतं तरच तुम्ही स्वतःच्या पायांवर चालण्यास सक्षम असाल तुमचा आत्मविश्वास दुप्पट होईल आणि तुम्ही इतरांसाठी एक उदाहरण व्हाल जर तुम्हाला चालताना गुडघेदुखी होत असेल किंवा तुम्हाला कमरेचा त्रास होत असेल तर तुम्ही चालतात तुमचा गुडघा वाकू लागतो किंवा मग डोलू लागतो जर तुम्ही लंगडत चालत असाल तर तुम्ही काही व्यायाम करावेत जर तुम्ही व्यायाम केला तर तुमचा गुडघा मजबूत होईलच होईल तुमची कंबर मजबूत होईल तर त्याच्यामुळे तुम्ही व्यायाम हा निश्चित करावा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद